गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे तेवीस ऑगस्ट आणि आज शनिवार असल्यामुळं स- पोरांची शाळा सकाळी लवकर पालक मिटिंग होती आणि त्यांचा प्रथम घटक चाचणीचा रिझल्टही दाखवण्यात आला होता. मग आता ते रिझल्टवरून आल्यानंतर बघा लगेच आमचं आज ठरलं होतं की डेकोरेशनला सुरुवात करायची आणि होममेड घरीच आपण डेकोरेशन बनवायचं हे चर्चा चालली होती. मग आता ते व- आज शनिवार रविवार दोन सुट्ट्या आलेत, मग आता म्हणलं त्याच्यात करून घ्यायचं, परत वेळ वाया घालवू नका, दोन दिवसात बनवा. पण गावाकडून हो काही असे आम्ही ह्याचा पाला आणलेला आहे, त्याला म्हणतात गुंजेचा पाला आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणतात तेही मला ते मला कमेंट करून सांगा तुम्ही. आणि ह्या पाल्याचा फार गुणकारी उपयोग आहे, कारण मग आमच्याकडे सुद्धा आम्ही नेहमी वापरतो, कारण हे माझ्या मावशीने दिलेलं आहे मला. मावशीच्या शेतात खूप आहे, तिथे शेताच्या साईडला आलेलं आहे. घराच्या कडेने सुद्धा ह्याच्या बिया येतात म्हणे तिकडं. आणि कमी पाण्यावरती येणारी ही वेल आहे आणि ह्याला लाल लाल असे बिया येतात. बिया पण खूप सुंदर दिसतात, अशा मण्यांसारख्या दिसतात. मी नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन एखाद्या. आणि ह्या पाल्याची चव पण खूप छान आहे, विशिष्ट अशी खोकल्यासाठी गुणकारी आहे आणि मसाले पानातसुद्धा ह्याचा खूप सारा उपयोग आहे ह्याचा. आणि आयुर्वेदिक आहे असल्यामुळं तोंडाची चव येते आणि तोंडात एक स्वाद पण ह्याचा टिकून राहतो असा. आणि खूप असं तोंडात पाणी तयार होतं त्या पाल्यापासून आणि खाण्यासाठी खूप चविष्ट आहे हा पाला. तुम्ही नक्की तुमच्याकडे शेतात असेल तर ट्राय करून बघा. आता पोरांचे आल्यानंतर घरात बघा, मग आता रिझल्टवरून आल्यानंतर कोणाला किती मेरिट झालं त्याची काउंटिंग चालू आहे, कोणाचे कशी टक्केवारी काढायची ते मामाकडून शिकवून घेत आहेत दोघ दोघं तिघं पण. हे चाललं आहे, प्रत्येकाचा वेगवेगळा लिहून आणला आहे त्यांनी रिझल्ट. पण बऱ्यापैकी चांगले मार्क पडले, साठ साठ पासष्टपर्यंत. आणि विराजला आणि युवराजला साठ पासष्ट आहेत आणि पन्नासच्या आसपास काही विषय आहेत, थोडे कमी जास्त इकडं तिकडं झालेले आहेत. आणि ऐंशी त्र्याऐंशी टक्क्यापर्यंत शिवराज गेलेला आहे. आता बघा गणपती आलेत म्हणून नारळ पण घेतले साफ करून, पाण्याचे वेगळे आणि बिनपाण्याचे वेगळे करून घेतले. तोपर्यंत बघा सकाळच्या नाश्त्याची सगळी भांडी पडलेली होती आणि दुपारचे जेवणही झाली होती थोडीफार आणि त्याचीही भांडी पडले होते. म्हणलं आता तेवढे पटकन भांडे घासून घ्यावे. आणि त्यात अजून भांडे घासण्यासाठी खूप थंडी होती मागच्या महिन्यात, म्हणून जरा हातामध्ये घालायला ग्लोव्ज आणले होते गायत्रींना. तर डॉक्टर मॅडमचं थोडं ऐकावं लागतं, त्यामुळं ग्लोव्ज घालून भांडे घासणं तसं मला अवघड जातं आहे. पण म्हणलं बघू ट्राय करून बघू थोडासा. ती म्हणले आणलं आहे पण तू वापरत नाही वापरत नाही, तिची आहे. मग तिच्यासमोर एकदा म्हणलं डेमो तरी द्यावा तिला घालून, असं जमतं आहे का आपल्याला भांडे घासायला. पण जरा अवघडल्यासारखं होत होतं.
आणि झाले कसे बसे भांडे घासून माझे दुपारचे झाले. तर आता बघा सगळं स्वच्छ करून बसले आता मी दुपारचं. आता पोरांचं हे डेकोरेशनचं कधी संपणार, कारण ते पुष्टा कट करायला पण हार्ड आहे. आता थोडं काम करून का जे दुपारी जेवण करून पोरं खाली खेळायला गेलेत. आता तीन चारला खाली जरा खेळायला जातात असं. आज पाऊस पण नव्हता त्यामुळं खाली थोडं आमचं आता क्रिकेटचं मैदान आहे चालू ह्यांचं. आता इकडं तिकडं बॉल जातो, खेळायला जास्त जागा नाही, पण तेवढ्यातनं पण पोरं खेळतायत आपलं, तेवढंच बरं वाटते त्यांना. खेळून आले म्हणजे व्यवस्थित वाटतं, जरा व्यायाम पण होतो पोरांचा. आता असं हे बारक्या पोरांचा गल्लीतला खेळ चालू आहे, आमचा गल्लीतलं क्रिकेट चालू आहे बघा. एकदा बॉल इकडं जातो, गाडीवर जातो, इकडं तिकडं जातो, सगळे ओरडत असतात आजूबाजूचे, तरी पण पोरं थोडंफार त्यातनं पण खेळतच असतात. आणि मुलं आहे ती मुलांनी खेळलंच पाहिजे. त्यांना प्रत्येक त्यांना दुसऱ्या मोठ्या जबाबदारी असल्यामुळं खेळून त्यांचा थोडा व्यायाम पण होतो. आता बघा हे आता डेकोरेशनचं काम इथंपर्यंत आलेलं आहे. गायत्री इथंच बसलेली आहे खूप वेळची. आता ती मेजरमेंट करून देते आणि त्यानुसार पोरांकडून कट करून घेते. पुठ्ठे कापून झाले तर आता त्याला मागं ते ब्लॉक कापले, त्याला मागं सपोर्टला एक पुष्टा तरी फेविकॉलनं जोडून घेतलेला आहे. आता अजून ह्याचं कलरिंग वगैरे काम चालू आहे. तर तोपर्यंत म्हणलं आता चार पाच वाजत आले, तर आता संध्याकाळचा स्वयंपाक थोडा लवकर करून घ्यावा. सुट्टी असली पोरं खेळून आली की लगेच जेवायला मागतात वरती आलं की. मग म्हणलं आता संध्याकाळची तयारी आमची चालू आहे बघा. हे आता तर चपात्या करून घेतल्या होत्या, म्हणलं मग नंतर एक दोन भाकरी पण करून घ्याव्या. चपात्या थोड्या केल्या आणि दोन ते चार पाच भाकरी केल्या तरी आम्हाला बस होतं संध्याकाळचं, जास्त काही लागत नाही संध्याकाळचा स्वयंपाक एवढा. आता गणपती आल्यामुळं खूप सारी गणपतीची तयारी सुरू आहे प्रत्येकांच्या घरी. आता साफसफाईसाठी थोडा पाऊस उघडल्यामुळं कपडे स्वच्छ करून घ्यायला, घर साफ करून घ्यायला थोडासा वेळ दिलेला आहे. अगदी गणपतीच्या अगोदर छान पाऊस उघडला आहे, त्यामुळं छान वाटते गणपती येण्या अगोदर सगळं साफसफाई होऊन जाते घराची. मी पण थोडीफार केलेली आहे, आता थोडी राहिली म्हणजे अजून एक दोन दिवसात पूर्ण होईल. तुम्हाला आमचा पूर्ण व्हिडिओ बघा, तर कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पोरांचं डेकोरेशन अजून काय त्यात नवीन सुचवता येत असेल तर तेही कमेंटमध्ये सुचवू शकता. कारण आता पोरांनीला मी असं बोललेले की तुमचं डेकोरेशन चांगलं झालं तर आपण गणपतीसाठी लावूया, त्यात लाईटिंग वगैरे करायचं आहे अजून त्यांना. आता हे झालं आमचं संध्याकाळचा स्वयंपाक झालेला आहे आता. आणि तसं आता पोरं आली की लगेच आता त्यांना जेवायला तर द्यावंच लागणार आहे मला. जेवण झालं की मग नंतर बसतात थोडा वेळ टी व्ही बघत वगैरे अर्धा एक तास. आता झालं माझं होत आले, आता पाच साडेपाच होत आले. म्हणलं युवराजला झाडू मार म्हटलं. आता युवराज झोपला होता, ज्यानं कमी मदत केली ती डेकोरेशनला. पोरं पोरं म्हणले आता युवराजला झाडायला लावा, म्हणून आता युवराज बघा झाडू मारतोय आता.
आता कसा झाडू मारतोय बघा त्यांना कसा. तर आता कचरा हा सुपलीकडे त्यांना असं झाडत नेलं आहे, त्यामुळं म्हणलं अरे सुपली मनानं कचरा नाही भरणार, आपण स्वतः हातानं भरावा लागतो बाळा. मग आता ते कचरा थोडा मी त्याला काढायला मदत करते. सगळे कागदं कागदं झाले होते सगळ्या घरातून, त्या पुष्ट्याचा कचरा पडला होता जरा, आणि फेविकॉल पण इकडं तिकडं चिटकल्यामुळं आता एकदा त्याला ओल्या कपड्यानं पुसूनच घ्यावं लागेल म्हणलं. पायाला पण ते येता जाता पायाला चिकट लागते. आत्ता बघा हे फायनली पोरांनी त्याला अजून व्हाईट पेपर चिटकवून आता बघा हे फायनली ह्यांचं हे डेकोरेशन तयार झालेलं आहे. अजून ह्याच्यावर दोन स्टेपवर त्यांचं काम राहिलेलं आहे, आता ते उद्या करतील. आता उद्या तुम्हाला ह्याच्या पुढचं काम जे काही राहिलेलं आहे ते तुम्हाला उद्या आम्ही दाखवू. अशा प्रकारे हे आता डेकोरेशनचं काम सुरू आहे. तुमच्याकडे काय सुरू आहे तेही आम्हाला कमेंट करून सांगा. आता बघा संध्याकाळी मेथीची भाजी एक केली, डाळींची आमटी केली. तर असा हा स्वयंपाक संध्याकाळचा झाला आहे. सात्विक आहार आमचा आता श्रावण संपत आलेला आहे आणि आता सा सर्वांचंच लक्ष आता श्रावण संपण्याकडं आहे. पण आम्ही गणपती जाईपर्यंत काही नॉनव्हेज घरात आणणार नाही. उद्या पोरांना खायचं असलं तर मी मा आमच्याकडे एक आहे ते दुसऱ्या काकू त्यांच्याकडे करणार आणि त्यांच्याकडेच खाऊन या म्हणून सांगणार आहे. गायत्रीचा आणि त्यांचा प्लॅन चाललेला आहे. माझे व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.